सोलापूर महानगरपालिका मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही Mumbai आझाद मैदान या ठिकाणी आमचा आमरण उपोषणाची सुरुवात आज रोजी झालेली आहे. त्याच माध्यमातून पहिली मागणी आमची अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर सचिन ओंबासे यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे. त्याच माध्यमातून नगर अभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता व PWDचे अधिकारी या सर्वांना तत्काळ निलंबित करून जे कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी आणि ठेकेदार आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा आणि अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत. महत्त्वाचे अंदाजे एक आम्ही नाही का माहिती अधिकारामध्ये माहिती काढली, जवळपास 7,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सोलापूर महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. त्याच माध्यमातून हे लोक 4,000 कोटीपर्यंतचे आम्हाला डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, प्रॉपर आम्हाला कागदपत्र अजून दिलेले नाहीत. तर आम्ही वेळोवेळी निवेदन यांना देऊन अद्यापर्यंत कारवाई केली जात नाही. त्याच माध्यमातून आम्ही मार्चमध्ये आमरण उपोषणाला बसलो होतो, तरी आम्हाला त्या लोकांनी लेखी दिली. आयुक्तांनी त्या संदर्भात चौकशी अधिकारी नेमले, पण 8 महिने पूर्ण होऊन सुद्धा यात आज तगायत कारवाई केली जात नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या लोकांनी आम्ही गेल्या महिन्यात उपोषणाला बसलो होतो, लेखी स्वरूपात म्हणणं तर दिलं, पण उपअभियंता आमचं म्हणणं असं आहे की मी माझ्यावरच कारवाई करून घेऊ का, म्हणजे जेणेकरून तुम्ही भ्रष्टाचार कारभार करणार आणि कारवाई करा म्हणल्यावर मी माझ्यावर कारवाई करून घेऊ का, हे कितपत योग्य आहे? सोलापूर शहरामधल्या सोलापूर सर्व नागरिकांचा या ठिकाणी पूर्ण फसवणूक झालेली आहे. दलित वस्तीची निधी अन्यत्र वळवलेले आहेत. झालेल्या कामाचेच DLP संपलेले नसताना देखील या लोकांनी कामं केले म्हणून या ठिकाणी बोगस बिल काढण्यात आलेलं आहे. या सर्व अधिकाऱ्यांवर, या सर्व ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि आमची मागणी हे रास्त आहे, कारण सर्वसामान्य नागरिकांचे जे पैसे घशात घालून मोठं होण्याचं काम या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका हे करत आहे. तर सोलापूर महानगरपालिकेला सोलापूर न नाव देता या ठिकाणी भ्रष्टाचार कारभार म्हणून नाव सोलापूरला देण्यात यावं, मी असं मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. आणि जोपर्यंत आमचं हे संबंधितांना निलंबित करून संबंधितांवर कारवाई करत नाहीत, ठेकेदारांवर ब्लॅकलिस्ट करून त्यांचे सर्व पैसे जे आहेत ते तिजोरीत परत वळण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने करावं. अन्यथा जोपर्यंत आमचं मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे Mumbai आझाद मैदान आम्ही सोडणार नाही, या ठिकाणी असा इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.